पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये आमचे पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर, आमचे सह पोलीस आयुक्त संजय शिंदे सर आणि आमचे ॲडिशनल सी पी परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट चारचे आमचे सिनियर पी आय Shankar Awtade साहेब, सायबरचे श्रृंगारे साहेब यांच्या टीमने एक इंटरस्टेट सायबर फ्रॉड करणारी गँग जी आहे ती टास्क फ्रॉड करणारी गँगला अरेस्ट करून सतरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. या या सायबर क्राईममध्ये लोकांना किंवा सिव्हिलियन्सना, नागरिकांना मेसेजेसद्वारे, मेसेंजरवरती किंवा आपल्या व्हॉट्सअपवरती थोडक्या कमी पैशांमध्ये किंवा रिव्ह्यूज करण्यासाठी, हॉटेल रिव्ह्यू करण्यासाठी वगैरे असे बल्क मेसेजेस, ल्युरिंग मेसेजेस आपण त्यांना म्हणतो, ते पाठवले जायचे. त्याला बळी पडून बऱ्याच नागरिकांनी यांना या लिंक ओपन करून ते टास्क करायचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांची बऱ्याच मोठ्या अमाऊंटची फसवणूक झाली. पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये असे एकशे चौतीस आपल्याकडे अर्ज आलेले होते, त्यापैकी सतरा गुन्हे आपण या टोळीकडनं करण्यात आलेले, डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. या टोळी जी आहे ती वेगवेगळ्या राज्यांमध्ये, जसं की राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली, महाराष्ट्र, वेगवेगळ्या राजस्थानमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन हे टास्क फ्रॉडचं काम करत होते. या टोळीने गेल्या दहा महिन्यामध्ये ऑलमोस्ट पंच्याण्णव म्यूल अकाउंट्स काढलेले आहेत आणि तीन करोडपेक्षा जास्त लोकांना या डी फ्रॉडिंगमध्ये विक्टीम केलेलं आहे. तर ही सगळे आरोपी जे वेगवेगळे आहेत असे एकूण चौदा आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत. Thank you.
या आरोपींची पार्श्वभूमी काय होती, शिक्षण वगैरे, एज्युकेशन?
हे सुशिक्षित आरोपी आहेत. काही लोक बँकमध्ये कामाला होते, काही लोक म्हणजे आई आपण शेअर ट्रेडिंगमध्ये वगैरे सुद्धा कामाला, सुशिक्षित टेक्निकल बॅकग्राऊंड असलेले, सायबरबद्दल माहिती असलेले आरोपी आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मूलभूत हेच आव्हान आहे की जेव्हा असे मेसेजेस येतात तर हे सस्पिशियस मेसेजेस आहेत. हे मेसेजेस आपण बघताना इमिजिएटली काहीही व्हेरीफाय न करता आपण त्या लिंकवर जाता आणि एक थोड्याशा चिटपुंजी अमाऊंटसाठी आपण ते लाईक करण्याचे काम करता. जेव्हा असे मेसेजेस येतात तर कृपया आपण ते नंबर ब्लॉक करावेत किंवा तो नंबर आपण सायबर महासायबरला रिपोर्ट करावा किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करावा. तसेच जेव्हा कोणी सुद्धा आपल्याला ओ टी पी मागतं किंवा आपण आपले बँक डिटेल्स मागतात किंवा आपले आधार कार्ड डिटेल्स मागतात, आपले अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे आपण अजिबात सुद्धा देऊ नये. तिसरी गोष्ट की छोट कुठल्या हॉटेलचे रिव्ह्यू लाईक करण्यासाठी वगैरे कोणी पैसे देऊन असे रिव्ह्यूज लाईक करत असतील तर कृपया आपण त्या ह्याला बळी पडू नये. तुमची व्हर्च्युअली काही अकाउंटमध्ये अमाऊंट आहे आणि ती मिळवण्यासाठी आपल्याला काही पैसे भरावे लागत आहेत, असे जेव्हा आपल्याला मेसेजेस येतात तर कृपया आपण त्यांना बळी पडू नये.